आज आपण समानतेच्या तत्वावर उभ्या असलेल्या लोकशाहीत जगतो, पण एक काळ असा होता जेव्हा लाखो लोकांना शिक्षण घेण्याचा, माणूस म्हणून जगण्याचाही हक्क नव्हता. पण एका महापुरुषाने ही परिस्थिती बदलायची ठरवली. समाजाने कितीही विरोध केला तरीही ते थांबले नाहीत. अन्यायाविरुद्ध त्यांनी आवाज उठवला आणि शिक्षणाच्या बळावर समाज परिवर्तन घडवलं. त्यांचा प्रवास एका अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून सुरू झाला, पण आज त्यांचे नाव इतिहासाच्या सुवर्ण अक्षरात कोरलं गेलं आहे. ते म्हणजे भारताच्या संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आयुष्याच्या वळणावर आपल्यासमोर अनेक सुखदुःखे, यश, अपयश येतात. पण अशा परिस्थितीत आपण कसे राहतो आणि त्या परिस्थितीला कसे सामोरे जातो हे खूप महत्त्वाचे ठरते. आपल्यासमोर आपले मनोधैर्य वाढवणाऱ्या अशा महापुरुषांची जर उदाहरणं असतील तर आपला आत्मविश्वास वाढायला नक्की मदत होते. आणि त्यातीलच एक महापुरुष म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी झाला. त्यांचे वडील रामजी सकपाळ ब्रिटिश सैन्यात होते आणि ते शिक्षणाला महत्त्व देणारे होते. पण समाजाचा दृष्टिकोन हा वेगळाच होता. बाबासाहेबांना लहानपणापासूनच भेदभाव सहन करावा लागला. शाळेत त्यांना नेहमी अपमानित केलं जायचं. ते शाळेत बसू शकत नव्हते. शिक्षक त्यांना जवळही येऊ देत नव्हते. वर्गात पाणी प्यायचं असेल तर विद्यार्थ्याने आणि शिक्षकाने त्यांच्यासाठी भांडं झुकवायचं आणि मगच त्यांनी पाणी प्यायचं, नाहीतर ते तहानलेलेच राहायचे. शिक्षण घेण्याची जिद्द एवढी प्रबळ होती की त्यांनी हे सर्व सहन केलं, पण शिक्षण मात्र सुरूच ठेवलं. बाबासाहेब आंबेडकर हे अत्यंत हुशार होते. त्यांच्या बुद्धिमत्तेमुळे त्यांना बडोद्याच्या गायकवाड राजाने शिष्यवृत्ती देऊन उच्च शिक्षणासाठी मदत केली. मुंबई विद्यापीठात शिक्षण घेतल्यानंतर ते पुढील शिक्षणासाठी एकोणीसशे तेरामध्ये अमेरिकेतील कोलंबिया विद्यापीठात गेले. पुढे त्यांनी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये आणि ग्रेज इन कॉलेजमधून डॉक्टरेट मिळवली. बाबासाहेब नंतर भारतात परतले, पण परिस्थिती अजूनही तशीच होती. अस्पृश्यतेमुळे त्यांना अनेक ठिकाणी नोकरी मिळत नव्हती. त्यांनी मूकनायक नावाचे वृत्तपत्र सुरू केलं आणि समाजातील अन्यायाविरुद्ध लढा दिला. एकोणीसशे सत्तावीस मध्ये महाडच्या चवदार तळ्याच्या सत्याग्रहात त्यांनी दलितांना पाणी पिण्याचा हक्क मिळवून दिला. एकोणीसशे तीस मध्ये काळाराम मंदिर सत्याग्रह केला, जेणेकरून दलितांना मंदिरात प्रवेश मिळावा. एकोणीसशे सहा मध्ये त्यांचा विवाह रमाबाई यांच्याशी झाला. रमाबाईंनी अत्यंत गरिबीत संसार केला. बाबासाहेबांच्या संघर्षात त्यांनीही त्यांना साथ दिली.
पुढे त्यांनी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारतीय संविधान तयार केलं आणि देशाला समानतेचा नवा दृष्टिकोन दिला. आंबेडकरांच्या अशा सामाजिक लोकशाहीवर विश्वास होता जो स्वातंत्र्य, समानता आणि बंधुता ही जीवनाची तत्त्वे मानतो. ते स्वातंत्र्योत्तर भारताचे पहिले कायदा मंत्री झाले. त्यांनी हिंदू कोड बिल आणले, जे भारतीय हिंदू व्यक्तिगत कायद्यात सुधारणा आणि समान अधिकार देण्याच्या उद्देशाने तयार केले. एकोणीसशे छप्पन्न मध्ये त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला आणि लाखो अनुयायांनी त्यांच्यासोबत बौद्ध धम्म दीक्षा घेतली. सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी त्यांनी अखेरचा श्वास घेतला, पण त्यांचे विचार आणि कार्य अजूनही प्रेरणादायी ठरतात. मित्रांनो, बाबासाहेबांनी दाखवलेला संघर्षाचा मार्ग आजही लाखो लोकांना प्रेरणा देतो. त्यांनी शिकवलं की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. तुमच्या आयुष्यात कितीही अडचणी आल्या तरी त्यावर मात करून पुढे जाणं खूप महत्त्वाचं आहे. अपयशाने खचून जाऊ नका, कारण तेच यशाच्या मार्गावर तुमची पहिली पायरी आहे. स्वतःला घडवा, शिक्षण घ्या, विचार बदला आणि समाजासाठी योगदान द्या. बाबासाहेबांनी स्वप्न पाहिलं होतं एका समानतेच्या, शिक्षित आणि सुजाण भारताचं. आता ते स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी ही आपली आहे. ही कहाणी तुम्हाला प्रेरणादायी वाटली का? कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच प्रेरणादायी गोष्टींसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक व शेअर करा. भेटूया पुढच्या प्रेरणादायी कहाणीत. तोपर्यंत शिक्षणाचा प्रकाश आपल्या आयुष्यात पसरवत राहूया. धन्यवाद.